नमस्कार, मी संतोष ससाने सडेतोड विशेष या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, परवाच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की SCचं जे अबकड वर्गीकरण आहे ते वर्गीकरण लवकरात लवकर राज्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. आणि त्या संदर्भात मागे काही 1.5 वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने तसे त्यांना वर्गीकरणाचे आदेश दिले होते. या वर्गीकरणाला या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर राज्य सरकारने या ठिकाणी कारवाईला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, याच व्हिडिओच्या अनुषंगाने मी आरक्षण या महत्त्वपूर्ण अशा विषयासंदर्भात या ठिकाणी बोलणार आहे. मित्रांनो, घटनाकारांनी या घटनेमध्ये आरक्षण हा कंपोनंट फार विचार करून या ठिकाणी अंतर्भूत केलेला आहे आणि आज आपण जाणकार आहोत, आपल्याला माहिती आहे की या आरक्षणाचा आमूलाग्र असा इम्पॅक्ट आणि सकारात्मक बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या सकारात्मक बदल असलेल्या या आरक्षणामुळे, या क्रांतिकारी ठरलेल्या आरक्षणामुळेच आज संपूर्ण छोट्या छोट्या बॅकवर्ड समाजामध्ये सुद्धा आरक्षण च्या बाबतीत जागृती झालेली आहे आणि आपल्या समाजाला या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे जे आरक्षण मिळत आहे ते आरक्षण टिकून ठेवण्यासाठी किंवा आपल्याला आणखीन आरक्षण मिळण्यासाठी हा प्रत्येक समाज रस्त्यावरच्या लढाईला उतरलेला आहे आणि तो लढाई त्या ठिकाणी आपल्या पुढच्या पिढींच्या भविष्यासाठी लढायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, हे आरक्षण इतकं क्रांतिकारी ठरलेलं आहे की निश्चित या गावामध्ये जो काय बॅकवर्ड समाज होता, प्रत्येक गावामध्ये मायक्रो OBC असेल, SC असेल, ST असेल, OBC असेल, या सर्व समाजामध्ये या वर्गामध्ये वेगवेगळ्या जे काही छोट्या छोट्या जाती आहेत, ज्या जातीला कुठल्याही प्रकारचं सरकार मध्ये स्थान नव्हतं, सरकारी नोकऱ्यामध्ये स्थान नव्हतं, सरकारच्या राजकीय याच्यामध्ये प्रतिनिधित्व नव्हतं, अशा समाजाला या आरक्षणामुळे त्या त्या स्तरावर त्या त्या नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व मिळालं आणि हा समाज त्या आरक्षणाचा लाभ घेऊन त्याची आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक प्रगती करू लागलेला आहे. आणि म्हणून हे आरक्षण फार महत्त्वाचं आहे आणि ते आणखीन काही वर्षे टिकलं पाहिजे, जेणेकरून आणखीन फार मोठ्या प्रमाणामध्ये मागास ज्या जमाती आहेत त्या जमातीमध्ये आणखीन कुणालाही नोकरी म्हणून लाभ मिळालेला नाही, शैक्षणिक लाभ मिळालेला नाही आरक्षणाच्या माध्यमातून, तर त्या समाजासाठी, त्या कुटुंबासाठी हे आरक्षण टिकणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज या आरक्षण बचावाची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे सगळ्या OBC, SC, ST समाजाच्या लोकांनी. मित्रांनो, आज सरकारने आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काय SCमध्ये वर्गीकरण करण्याच्या बाबतीमध्ये जो काही दिवसामध्ये SCचं वर्गीकरण होणार आहे, निश्चित हे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे होणार आहे. परंतु मित्रांनो, आरक्षण हे जे मोठ्या प्रमाणात मागे काही वर्षामध्ये आरक्षणाच्या ज्या काही कोट्याच्या अनुषंगाने विविध विभागामध्ये मोठ्या प्रमाणात नोकर भरती होत होती, परंतु ती नोकर भरती आता होताना दिसत नाही. सरकारच्या मालकीच्या असलेल्या ज्या काही कंपन्या होत्या त्या कंपन्या आता सरकारने एकतर बंद केल्यात, काही कंपन्या जवळजवळ बंदच पडलेल्या आहेत, काही कंपन्या खाजगीकरणाच्या दृष्टीने पुढे चाललेल्या आहेत. आणि जर सरकारी उपक्रम राहिले नाही, सरकारी नोकऱ्या कंपन्या जर राहिल्या नाही, तर अर्थातच त्या कंपन्यामधलं आरक्षणानुसार जे मनुष्यबळ भरलं जातं, जे अधिकारी भरले जातात, ते त्या ठिकाणी झिरो संख्या होती. याचंच उदाहरण एक HA company म्हणजे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कंपनी, ही केंद्र सरकारची असलेली कंपनी ही गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे आणि त्यामध्ये भरलेले सगळे वर्कर हे पुन्हा ती बंद पडल्यामुळे पुन्हा भरण्याचा विषयच नाही. अशा सरकारच्या अनेक कंपन्या केंद्र सरकार बंद केलेल्या आहेत सरकारने. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या केंद्र सरकारने आता वर्ग 4चे कर्मचारीसुद्धा जवळजवळ भरायचे बंदच केलेले आहेत. ते खाजगी संस्थेमार्फत कंत्राटी पद्धतीने ते विविध बँका असतील, विविध सरकारी विभाग असतील त्याच्यामध्ये ते भरायचे, असे सरकारचे धोरण आहे. त्याचबरोबर सरकारचे आणि काही महामंडळ आहेत, सरकारच्या काही विविध विभाग आहेत, त्या विभागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कंत्राटी भरती सरकार करू इच्छित आहे, जेणेकरून सरकारचा खर्च कमी होत आहे, त्यांचा तो उद्देश आहे. परंतु ज्या ठिकाणी कंत्राटी भरती होत असते त्या ठिकाणी मात्र जे आरक्षणाचं रोस्टरप्रमाणे ती भरती व्हायला पाहिजे तिथं मात्र ते लागू होत नसतं. ते सरकारी ज्या काही खाजगी कंपन्या असतात, मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्या, ह्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अगदी कमी पगारामध्ये मुलं मुली त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतं. ती एक त्रयस्थ संस्थेमार्फत ते पदं भरले जातात. यामुळे सरकार जे काही आरक्षणाच्या पद्धतीने जे मनुष्यबळ भरती व्हायला पाहिजे ते त्या ठिकाणी भरती होत नाही आणि म्हणून या ठिकाणी सरकारी प्रत्येक विभागातलं खाजगीकरण हे रोखणं हे फार मोठं आव्हान जे आरक्षणवादी लोक आहेत त्यांच्यापुढे आहे, आपला सर्वांपुढे आहे. म्हणून जर सरकारने प्रत्येक विभागामधली कंत्राटी भरती जर बंद केली तर तिथं सरकारी नियमाप्रमाणे, आरक्षणाप्रमाणे त्या त्या कॅटेगरीचे मुलं लागतात. तर सध्या ST महामंडळामध्ये सुद्धा 17,000 पदं हे त्रयस्थ कंपन्या संस्थेमार्फत चालकांची आणि सहाय्यकांची भरली जाणार आहेत, असं मागच्या आठवड्यामध्ये या ST महामंडळाच्या विभागाने त्या ठिकाणी संचालक मंडळाने तसा निर्णय घेतलेला आहे. आणि हे सुद्धा ST खाजगीकरणाच्या दिशेने ST नेण्याचा हा एक प्रयत्न आहे. म्हणून जे काय आरक्षणवादी लोक आहेत त्यांनी आता हे खाजगीकरण रोखण्यासाठी रस्त्यावर उतरणं फार गरजेचं आहे. सरकारला हे खाजगीकरण रोखण्यासंदर्भात काहीतरी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने जनतेने दबाव आणणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता सध्या फक्त शैक्षणिक जे आरक्षण त्या त्या कॅटेगरीप्रमाणे मुलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना मिळलं जातं, तर ते फक्त सध्या मिळत आहे आणि त्यामध्ये सुद्धा सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये मेडिकलकडं आणि इंजिनिअरिंगकडं जास्त ओढा विद्यार्थ्यांचा असतो, तर त्या मेडिकलच्या सीट ह्या वाढवणं खूप गरजेचे आहेत. प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये मर्यादित मेडिकलच्या सीट असल्यामुळे त्याचं जे मुलांचं जे मेरिट आहे ते फार मोठ्या प्रमाणावर वरती जातं आणि अनेक मुलं ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे ते त्यापासून वंचित राहतात. म्हणून प्रत्येक जिल्हा, तालुका स्तरावर सुद्धा मेडिकल कॉलेज सरकारने निर्माण केले पाहिजेत आणि त्यामध्ये मुलांना मोठ्या प्रमाणात ज्याला डॉक्टर व्हायचं आहे, ज्याला इंजिनियर व्हायचं आहे, ज्याला आणखीन कुठल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना त्याला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळेल. ही एक सरकारची नैतिक जबाबदारी आणि सरकारने या संदर्भामध्ये कॉलेज स्थापन करण्याची गरज आहे. विविध सेक्टरमध्ये सरकारने त्या त्या संस्था सरकारी स्तरावरून स्थापन करणं गरजेचं आहे. सरकारने आता खाजगी संस्थेवर अवलंबून न राहता स्वतःच्या संस्था निर्माण करणं गरजेचं आहे. एवढंच या व्हिडिओच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जेणेकरून आज आरक्षण सर्व समाजाला पाहिजे, परंतु त्या आरक्षणातून अपेक्षित लाभ आपल्या समाजाला, आपल्या पुढच्या पिढीला मिळेल का, या संदर्भात शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. म्हणून जे काय आरक्षणवादी आहेत त्या सर्वांनी या महत्त्वपूर्ण अशा विषयाकडं आपलं लक्ष वेधणं, त्यांचं लक्ष वेधणं फार गरजेचं आहे असं मला या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि यापुढे सरकारने सुद्धा आरक्षणाच्या निमित्तानं आरक्षण जास्तीत जास्त अनेक वर्ष या ठिकाणी ज्या सगळ्यात शेवटचा घटक जोपर्यंत सरकारी व्यवस्थेमध्ये येत नाही तोपर्यंत हे आरक्षण ठेवणं गरजेचं आहे आणि त्याला सर्व सुविधा त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण होऊपर्यंत सरकारने काम करणं गरजेचं आहे. एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.